जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. पूर्वी एक जेजुरी गडावरती आपण उपासना शिबिर आयोजित केलं आणि जवळपास पन्नास एक भक्तांनी त्या उपासना शिबिराचा त्यावेळेला लाभ घेतला. परंतु त्या उपासना शिबिराची एक खंत मला अशी वाटते की जवळपास साडेतीनशे ते चारशे भक्त हे त्या ठिकाणी मला पेंडिंगवरती ठेवावे लागले, कारण मर्यादित स्वरूपामध्येच आपण उपासना शिबिरामध्ये उपासकांना त्या ठिकाणी सहभाग घेण्याची परवानगी देऊ शकतो. कारण प्रत्येकाची उपासना व्यवस्थित झाली पाहिजे, प्रत्येकाला माझा खाजगी वेळही मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही फार तर फार पन्नास ते पंचावन्न लोकांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली होती आणि बरेच जण त्या ठिकाणी पेंडिंगवरती होते. मग तुमच्यापैकी अनेक जणांच्या यूट्यूबवरती कमेंट यायच्या की सर, जेजुरीचं उपासना शिबिर लवकरात लवकर आयोजित करा. काही जणांनी स्वतःची आगाऊ रक्कम त्यावेळेलाच भरून ठेवली होती की जेव्हा तुम्ही पुढचं शिबिर घ्याल तेव्हा तुम्ही आमचा नंबर त्यामध्ये पकडा. अशा सर्व उपासकांच्या आग्रहासाठी या ठिकाणी आपण ऑगस्ट महिन्यामध्ये जेजुरी गडावरती दुसरं उपासना शिबिर आयोजित करणार आहोत. आत्तापर्यंतचा इतिहास आहे, गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा यांच्यातर्फे उपासना शिबिर आयोजित करण्यात येतं. या उपासना शिबिराचा अनुभव असा की महाराष्ट्रामधील हे पहिलं उपासना शिबिर आहे. हल्ली तर आता जिकडे तिकडे ट्रेंड सुरू झाला आहे उपासना शिबिराचा. कोणीही हल्ली लुंगे सुंगे उठून उपासना शिबिरं घेऊन राहिले, ज्यांना उपासनेचा ऊ सुद्धा माहीत नाही किंवा त्या उपासना शिबिरामधले कुठले न्यास करावे, कशा पद्धतीनुसार शुद्धी करावी, आवाहन प्रक्रिया कशी, त्याचे गुप्त बीज मंत्र कुठले, कशाचा कशाला मेळ नसताना सुद्धा हल्ली कोणीही दत्ताच्या नावाखाली किंवा नाथांच्या नावाखाली, महादेवाच्या नावाखाली, त्या ठिकाणी असणाऱ्या काळूबाईच्या नावाखाली, जगदंबेच्या नावाखाली, खंडोबाच्या नावाखाली हल्ली नाना प्रकारची उपासना शिबिरं महाराष्ट्रामध्ये भरायला लागलेली आहे. आणि या उपासना शिबिरामध्ये जाऊन काही जण आमच्याकडे पुन्हा वापस आली आणि सांगत होती की सर, आम्ही तिकडे जाऊन आलो, परंतु जो अनुभव आम्हाला तुमच्यापाशी घडतो तो इतरत्र कुठेही घडत नाही. ही सर्व त्या जगदंबेची लीला असो. तर आपलं हे महाराष्ट्रामध्ये एकमेव असणारं, सर्वात प्रथम सुरू झालेलं आणि त्या ठिकाणी माझ्या गुरुपासून परंपरेचं असणारं उपासना शिबिर. स्वामीजींनी त्या ठिकाणी उपासना शिबिराची पद्धत मला शिकवली. अगदी लघु स्वरूपामध्ये पंधरा वर्षापूर्वी आपल्या ह्या उपासना शिबिराची सुरुवात झाली. मी छोटासा होतो, तेरा चौदा वर्षाचा असेन. माझे शिवपंथाचे गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज यांच्या करंगळीला धरून मी त्यांच्यासोबत त्या शिबिरात जायचो आणि मोजके लोक राहायचे बरं का. म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्या व्यक्तीची उपासना आहे तिच्या घरी जाऊन स्वामी उपासना शिबिर घ्यायचे. ती व्यक्ती, तिच्या शेजारी पाजारील व्यक्ती, नातेवाईक व्यक्ती अशा एका वेळेला चार ते पाच व्यक्तींचं शिबिर एका वेळेला व्हायचं. ह्या परंपरेला आज पंधरा वर्ष होत आली आहेत. तीच परंपरा मी जोपासली आणि त्या पंधराचे आज पन्नास आणि आज तर हजारो लोक या ठिकाणी उपासना शिबिरासाठी स्वतःची इच्छा दाखवत आहे, त्यांना अनुभवसुद्धा घडत आहे. असो असं हे आपलं दैवीय उपासना शिबिर ऑगस्ट महिन्याच्या आठ तारखेला जेजुरी गडावरती आयोजित करण्यात येणार आहे. सर्व त्या ठिकाणी इच्छुक उपासकांनी आमच्या सेवेकऱ्यांच्या मोबाईल नंबरवरती कॉल करावा, स्वतःच्या नावाची बुकिंग द्यावी. आता ह्या उपासना शिबिराची जी फी आहे, जी काही त्या ठिकाणी आम्ही शुल्क ठेवलेला आहे, हा शुल्क माझ्या राहत्या घरी जे उपासना शिबिर होतं यापेक्षा दुप्पट आहे. त्याचं कारण असं की जेव्हा आम्ही घर सोडून बाहेर जातो, मग ते साताऱ्याला आम्ही उपासना शिबिर घेतलं, जेजुरीला घेतलं, पुढच्या काळामध्ये मुंबईला, नाशिकला आणि पुणे जिल्ह्यामध्ये इतरत्र शिबिर घेण्याचा सुद्धा आमचा मानस आणि विचार आहे. पण घर सोडून बाहेर जात असताना आम्हाला गाडीच्या भाड्याच्या पेट्रोलपासून तर ते सेवेकऱ्यांच्या भोजनापर्यंत, तिथे कामाला काही गडी माणसं, काही मावश्या लावावं लागतात त्यांच्या पगारीपासून तर अन्न खाण्यापर्यंत, थोडक्यामध्ये काय सर्व माल विकतचा उभा करावा लागतो, जागासुद्धा भाड्याची घ्यावी लागते. या कारणासाठी माझ्या राहत्या घरापेक्षा बाहेरगावी होणाऱ्या उपासना शिबिराची फी ही आम्ही हेतू पुरस्परच दुप्पट ठेवतो की ज्यामध्ये आम्हाला ना नफा ना तोटा अशा समसमान तत्वावरती त्या ठिकाणी जनसेवा घडली पाहिजे. आठ तारखेचा गुरुवार आहे. गुरुवारी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता उपासना शिबिर हे जेजुरी गडावरती सुरू होईल आणि सकाळी दहा ते सायंकाळी नऊ एवढा प्रदीर्घ अकरा घंट्याचा कालावधी मी या शिबिरासाठी ठेवलेला आहे. एवढा मोठा कालावधी ठेवण्याचं कारण काय की प्रत्येक उपासकाला माझे खाजगीचे दहा मिनिट मिळावे, ज्या खाजगी दहा मिनिटामध्ये त्यांच्या वैयक्तिक अडीअडचणी ते माझ्याशी बोलू शकतील, यासाठी हा खाजगी वेळ ठेवण्यात येणार आहे. दुसरं ह्या उपासना शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे आत्तापर्यंत आम्ही कुठल्याही उपासना शिबिरामध्ये सिद्ध आसन दिलेलं नाही, परंतु या जेजुरीच्या उपासना शिबिरामध्ये आमच्यातर्फे आम्ही प्रत्येक उपासकाला त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आसनसुद्धा देणार आहोत, ज्या आसनावरती तुम्ही घरी उपासना करताना तुम्हाला दैवीय अनुभवाची प्राप्ती ही अधिकाधिक प्रमाणामध्ये आणि लवकरात लवकर होईल. आणि हे जे सिद्ध आसन आहे, या सिद्ध आसनाची किंमत त्या ठिकाणी सात हजार रुपये एवढी आम्ही ठरवलेली. म्हणजे आसन ते फक्त दोनशे अडीचशे रुपयाचंच असतं, पण त्याला सिद्ध करण्यासाठी जी प्रोसेस आहे ती किचकट असते. तर असं साधारणतः आसन सात हजार रुपयापर्यंत मिळतं. आम्ही असले आसन विकत नाही, पण हल्ली काही लोक दुसऱ्या गावाला जाऊन आसनं विकत घेऊन आले. हल्ली माझेच काही चेले दुसऱ्या गावाला गेले होते, त्यांनी तिथून सात सात हजार रुपयाची आसनं विकत आणली आणि मला ती आसनं दाखवली की गुरुजी सात हजार रुपयाचं हे आसन आम्ही एका अमक्या बाबाकडून आणलं. आणि मी जेव्हा त्या आसनाचा ऑरा चेक केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की सात हजार रुपयाच्या ह्या आसनापेक्षा तर मी सातशे पटीने अधिक प्रभावी आसन सिद्ध करू शकतो, कारण मला स्वतः आसन सिद्धीचे मंत्र आणि विधी माझ्या परमपूज्य गुरूंनी शिकवलेली आहे.
आणि हाच फायदा मी इथून पुढे प्रत्येक उपासकासाठी करणार आहे. इथून पुढच्या प्रत्येक उपासना शिबिरामध्ये आमच्यातर्फे निशुल्क पूर्णपणे फुकट एक आसन समोरच्या उपासकाला मिळेल. हीच समोरच्या उपासकाला माझ्यातर्फे भेट ठरणार आहे. दुसरा विषय म्हणजे जेजुरीच्या उपासना शिबिरामध्ये मोजक्या लोकांनाच त्या ठिकाणी आम्ही एंट्री देऊ किंवा त्या ठिकाणी सहभाग घेण्याची संधी देऊ, कारण आम्हाला त्या ठिकाणी नियोजनही सांभाळावं लागतं. त्यामुळे सुरुवातीला ज्या उपासकांचे कॉल येतील अशांच्याच नोंदी आमच्याकडे राहतील. आमच्याकडे कॉल आल्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये उपासना शिबिराची फी आम्हाला पाठवणं क्रमप्राप्त आहे. ही फी पाठवल्यानंतर तुमची त्या ठिकाणची बुकिंग ही पक्की ठरवण्यात येईल, कन्फर्म ठरवण्यात येईल. <coughs> तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कॉल करून स्वतःची बुकिंग पक्की करावी. सदर उपासना शिबिरामध्ये आसन तर आपण देतच आहोत, परंतु चहा पाण्याची आणि जेवणाची परिपूर्ण व्यवस्था सुद्धा आपण करत आहोत. त्या सदर उपासना शिबिरामध्ये जे उपासक हजर राहतील त्यांना जेवण तर आपण देणारच आहोत, पण त्यांच्यासोबत जर इतर कोणी एखाद दुसरे व्यक्ती असतील किंवा गाडीचे ड्रायव्हर असतील यांना सुद्धा जेवण देण्याचा आमचा मानस आहे. थोडक्यात काय, अन्नपूर्णेचा वरद हस्त आपल्या गुरुगादीवरती आहेच, तोच आम्ही कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. <coughs> आता पत्ता काय, तर जो पत्ता मी पूर्वीच्या उपासना शिबिराचा ठेवला होता तोच पत्ता यंदा सुद्धा कायम आहे. पत्ता आहे कडेपठार कमानीच्या जवळ चिंचेची बाग परिसर, त्या ठिकाणी असणारी मल्हारवारी हॉल या ठिकाणी हे उपासना शिबिर आयोजित होणार आहे. आपण कडेपठारच्या कमानीपासून चिंचेच्या बागेजवळ मल्हारवाली हॉलचा पत्ता कोणीही स्थानिक जेजुरीकरांना विचारू शकता किंवा आमचे सेवेकरी तो पत्ता तुमच्या व्हॉट्सअपवरती सुद्धा पाठवतील. तर अधिकाधिक या उपासना शिबिराचा लाभ घ्या. या उपासना शिबिराद्वारे आत्तापर्यंत हजारो लोकांनी करणी भानामती चेटूक, जादू टोना, आधी व्याधी, शारीरिक पीडा, मानसिक पीडा, घरामध्ये असणाऱ्या कटकटी, कर्ज, अडचणी आणि अशांतता अशा अनेक दुर्धर गोष्टींवरती सुटका मिळवलेली आहे. तुम्ही सुद्धा त्वरा करा. चला भेटूया तर मग दिनांक आठ ऑगस्ट गुरुवार दोन हजार चोवीस रोजी जेजुरी गडावरती. तोपर्यंत सर्वांना जय जगदंब, जय मल्हार.